आज तुम्ही जे अन्य प्रश्न विचारणार आहात, तुमच्या मुलामुलींच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, विवाहाचे प्रश्न आहेत, नोकरीचे प्रश्न आहेत, विवाहाचे प्रश्न आहेत, अपत्याचे प्रश्न आहेत, लक्ष्मी प्राप्तीचे प्रश्न आहेत, घरकुलांचे प्रश्न आहेत, शेती व्यापाराचे प्रश्न आहेत आणि शेवटचा मनशांतीचा प्रश्न आहे. हे सारे प्रश्न 12 लक्ष जपानं त्याचं निवारण होईल. म्हणून आता तुम्ही प्रश्न विचारत बसू नका, ते कागद घेऊन त्याच्यावर काही मांडत बसू नका. ऐवजी तुम्ही 12 लक्ष जपाचं ध्यास घ्या, त्या ध्यासामध्ये स्वामी बसलेले आहेत. म्हणून आपणाला निवेदन आहे की 12 लक्ष जपामध्ये स्वामी काय काम करून घेतील ते सांगता येत नाही.